अं, गावाच्या व्यापानुसार घनकचरा गाड्यांची संख्या ठरलेली असते. नांदुरा शहरामध्ये माझ्या माहितीनुसार सध्या फक्त नऊ घनकचऱ्याच्या गाड्या आहेत ज्या फिरून राहिलेल्या आहेत, घनकचरा जमा करत आहेत. गा- शहरातून अनेक भागातून नागरिकांचे फोन येतात, घनकचऱ्याची गाडी एवढे दिवस झाले आली नाही, एवढे दिवस झाले आली नाही. अशा वेळेस आपण नगरपालिका प्रशासनास फोन कर केला, त्यानंतर त्या भागात गाडी जाते, नागरिक सांगतात हो आज गाडी आली होती, परत तीच ते परत तीच ती अवस्था होत आहे. यासाठी आपण अगोदर लेखी निवेदन सुद्धा दिलेली आहे. मग ही समस्या का आली? कारण या गाड्यांचं जे मेंटेनन्स असते घनकचऱ्याच्या गाडीचं, या मेंटेनन्सचा जो चार्ज असतो तो ठेकेदाराला परवडत नाही आणि नगरपालिका एका विशिष्ट किमतीच यांना काय म्हणतो आपण त्याला मेंटेनन्स देऊ शकते, त्या पलीकडे देऊ शकत नाही. म्हणजे नियमामध्ये ह्या गाड्या अशा धूळखात पडलेल्या आहेत. या गावाला कमीत कमी पंधरा घनकचऱ्याच्या गाड्यांची तरी आवश्यकता आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, कारण विस्तार खूप वाढलेला आहे. यंत्रणा पहिले या अगोदर बरोबर होती, परंतु आता कसं झालेलं आहे, समस्या झालेली आहे गावभर आणि यंत्रणा झाली आहे पावभर, अशी अवस्था सध्या झालेली आहे. का झालेली आहे? कारण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. आता ही गाडी बघा, इकडून घ्या कॅमेरा, ही गाडी बघा कशा अवस्थेमध्ये आहे आणि ही कुठं उभी आहे, पूर्ण बेवारस परिस्थितीमध्ये उभी आहे. हा जुना हायवे आहे नांदुरा शहरातला. हा जुना हायवे आहे नांदुरा शहरातला, इथे ही गाडी उभी आहे, अगदी बेवारस उभी आहे. अरे म्हणजे सद्यस्थितीत जर पाहिलं या गाडीचं कोणीही वाली नाहीये. ही गाडी इथून याचे पार्ट पार्ट काढून कोणीही नेऊ शकतं. मोठमोठ्या गाड्या गायब होतात तिथे ह्या गाडीची काय अवस्था आहे, मोठमोठे हे काढून नेऊ शकतो. दोन दिवसाआधी आपण एक अं, स्वच्छतेविषयी व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओ नंतर प्रशासनाची जी यंत्रणा आहे ती कालपासून काम करत आहे. बऱ्याच लोकांना त्यांनी तोंडी हे सांगितलं की तुमचा कचरा लवकर हटवा, नाही तर आम्ही तुम्हाला नोटीस देऊ. आता ह्या गाड्यांबद्दल तुम्हाला नोटीस कोणी द्यायची हे सांगा. आणि त्यांना आपण अनेकदा सांगितलेलं आहे, फक्त आता जनतेला माहिती पाहिजे की नेमकी समस्या कुठपर्यंत आली आणि नेमकी समस्या काय आहे. त्याकरता हा व्हिडिओ जनतेकरता आपण काढत आहे आणि प्रशासनाकरता सुद्धा काढत आहे. धन्यवाद.